असंच आत्ता आत औचित्याचा मुद्दा साधून आम्ही मुख्यमंत्री महोदयांना अवगत केलं आणि त्यांच्याकडे देखील थोडी माहिती होती दुपारी एक बोट उलटलेली आहे मला वाटतं एलिफंटाकडे चाललेली होती महत्त्वाची गोष्ट हीच आहे उरण आणि आपण मुंबईच्यामध्ये बोट उलटल्यानंतर उर, आम्ही तेच पाहत होतो की रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहेत का मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की साधारणपणे वीसेक लोक रेस्क्यू झालेले आहेत बाकीच्यांचा शोध सुरू आहे ईश्वरचंड यांची हीच प्रार्थना आहे की सगळेच सुखरूप सापडावेत आणि सगळेच वाचवेत ही आमची आता प्रार्थना नियम कुठलेही पाळले जात नाहीत सेफ्टी जॅकेट नसतात प्रवासी चौकशी वगैरे आम्ही नंतर मागूच ह्याच्यावर चर्चा होईल मला वाटतं उद्या देखील चर्चा होईल आज पहिली आपली प्राथमिकता हीच असायला पाहिजे आणि मनोमन प्रार्थना हीच असायला पाहिजे की जे कोणी त्याच्यात प्रवासी होते ते वाचले पाहिजे एका माणसाचा मृत्यू झालेला आहे आणि मुंबईचा महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्रीच नाहीये अजूनही कोणत्याही खात्याची सरकारचा कॉग्निशन काही नाही सरकारला धारे धारेवर ते आम्ही धरूच पण मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो पहिली आमची मनोमन प्रार्थना हीच आहे की सगळे वाचावेत एकाचा मृत्यू झालेला आहे आपण आता आम्हाला सांगितलेलं आहे हाऊसमध्ये दे देखील आम्ही विषय घेतला उद्या देखील घेऊ थोडी माहिती अजून आल्यानंतर आम्ही घेऊच त्याच सोबत आता आम्ही सगळ्याच सोबत दीक्षाभूमी इथे जात आहे कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की गृहमंत्र्यांनी केंद्राच्या गृहमंत्र्यांनी जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय का हा देश कधीही तो अपमान सहन करणार नाही त्याच्या विरोधात आता आम्ही दीक्षाभूमीला जात आहोत आधी तिथे एक महत्वाचा प्रश्न एसटीची दरवाढ झालेली आहे एस टी ची दरवाढ झालेली आहे भाडेवाढ एस टी अचानक करण्यात आलेली आहे मला वाटतं आता हे सगळे आपल्याला कर दर हे सगळे वाढत जातील आपल्याला माहिती आहे मी आधी देखील सांगितलं होतं एस टी ची दरवाढ झालेली आहे मुंबई महानगरपालिकेने देखील ठरवलेलं आहे की कचरा उचलण्यासाठी शंभर रुपये प्रति घर हे आता कर वाढवणार म्हणजे आता जेवढं काही उदळपट्टी यांनी केली होती त्याचं आता हे भरून काढणार कशात आता तुम्ही ऐकाल Ikse kai kai Ikse kai kai Ami ata diksha mobile jaana hota